नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहे. मराठा आरक्षणाचा पोलीस भरतीवरती काय परिणाम होणार आहे का, तर या पूर्ण विषयाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. याच्यामध्ये तीन टप्पे आहेत. मराठा समाजाची नक्की भूमिका काय आहे सरकारी भरती संदर्भामध्ये, दुसरी गोष्ट सरकारची मानसिकता नक्की कशा पद्धतीची आहे, आणि तिसरी गोष्ट बघणार आपण की कोर्टामधून काय अडचणी येऊ शकतात का किंवा त्या कशा असू शकतील वगैरे वगैरे. ठीक आहे, या तीन मुद्द्यांवरती आपण डिटेलमध्ये चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण Mission Maharashtra Police हे आपलं जे चॅनल आहे हे पोलीस भरती संदर्भातली प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. बघा, मराठा आरक्षणाचा पोलीस भरतीवरती काय परिणाम होणार आहे का, त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आपण समजून घेऊयात की मराठा समाजाची भूमिका ही पोलीस भरतीच असं नाहीये, सरकारी भरती कुठलीही असो त्याच्या संदर्भातली नक्की भूमिका काय आहे मराठा समाजाची ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, काल सव्वीस जानेवारीला जो मराठा आंदोलन सुरू आहे त्याच्यामध्ये वाशीमध्ये सभा झाली होती त्यांची. तर त्या वाशीमधील सभेमध्ये जे सन्माननीय मनोज जरांगे पाटील आहेत त्यांचा एक मुद्दा त्यांनी स्पष्ट मांडलेला होता की कुठल्याही नोकर भरतीला आमचा विरोध नसेल, म्हणजे मराठा समाजाचा त्याच्यामध्ये विरोध नसेल, असं त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. त्यांनी दोन मुद्दे सांगितलेत की एक पहिला मुद्दा, जर आरक्षण मिळालं तर काय भरतीमध्ये अडचण यायचा काही शक्यता म्हणजे काही संबंधच येत नाही, आपल्याही मुलांना त्याच्यामध्ये आरक्षण मिळून जाईल, समजतंय, आणि त्या मराठा समाजाची बरीच मुलं ही पोलीस दलामध्ये सहभागी होतील. ठीक आहे, दुसरा मुद्दा मित्रांनो असा होता की जर समजा ह्या आरक्षणाला डिले होत आहे तर येणाऱ्या भरतीमध्ये आम्ही अडचण आणणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. आणि त्यांनी सांगितलंय की जर तुम्हाला भरत्या घ्यायच्या असतील तर तुम्ही भरत्या घ्या, दुसऱ्यांच्या मुलांना आमच्याकडून त्रास होणार नाही, म्हणजे इतरांच्या नोकरीवरती मराठा समाजाच्या माध्यमातून गदा येणार नाही. आणि एक चांगली भूमिका, स्पष्ट अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. समजा जर आरक्षणाला डिले होत आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, म्हणजे मराठा समाजाच्या ते नोंदी सापडल्यात, त्यांना ओबीसी सर्टिफिकेट देणं, नॉन क्रिमिनल वगैरे पुढची प्रोसेस वगैरे या सगळ्याला डिले होत आहे, तर मराठा समाजाच्या ज्या काही जागा असतील त्या राखीव ठेवा, बाजूला ठेवा आणि बाकीची भरती घ्या. त्याच्यामुळे स्पष्ट असं आहे की भरतीला कुठलाही मराठा समाजाचा अडथळा असणार नाही, हे स्पष्ट झालंय. ठीक आहे, दुसरा मुद्दा असतो की सरकारची मानसिकता आहे का, तर सरकारच्या मानसिकतेवरती आपण ऑलरेडी याच्यावरती एक व्हिडिओ बनवून झालोय की सरकार किती पॉझिटिव्ह आहे पोलीस भरती संदर्भामध्ये, राहावंच लागणार आहे, पर्याय नाहीये. ठीक आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे की निवडणुका म्हटले की रोजगाराचा प्रश्न येतो की तरुण वर्गाला आपण किती रोजगार उपलब्ध करून दिला, या सगळ्या बाबतीत आपल्याला विचार करावा लागतो, कारण वोट हे त्याच्यावरतीच होतं, म्हणजे मतदान हे त्याच्यावरतीच होत असतं बऱ्यापैकी. ठीक आहे, म्हणजे जो सुज्ञ नागरिक आहे, सुजाण नागरिक आहे, तो बघत असतो की फक्त धार्मिक किंवा इतर मुद्द्यांवरती विचार फक्त होत नाही, विचार होताना हे रोजगाराचा सुद्धा, तरुणांचा सुद्धा विचार केला जातो की आमच्यासाठी तुम्ही काय केलं आतापर्यंत, तुमच्या सरकारने आम्हाला काय दिलं, तर त्याच्यावरून निवडणुकांमध्ये मतदान होत असतं हे सरकारला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. म्हणून सरकार काय करत असतो, निवडणुकीच्या तोंडांवरती खूप मोठ्या मोठ्या घोषणा होत असतात, मोठ्या मोठ्या भरत्या होत असतात, समजतंय. म्हणून आपण बघतोय की सरकारची आत्ता मानसिकता आहे, कारण दोन हजार चोवीस मध्ये एप्रिल टू मे याच्यामध्ये निवडणुका होणार आहेत लोकसभेच्या. आता लोकसभा म्हटली तर महाराष्ट्र लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जर आपण विचार केलं तर महाराष्ट्राची भूमिका ही अतिशय महत्वाची राहणार आहे. महाराष्ट्रातील मतदारांचा विचार अतिशय महत्वाचा राहणार आहे हा लोकसभेच्या दृष्टिकोनातून सरकारला, मग तो केंद्र सरकार असो किंवा इथला राज्य सरकार असो, त्यांच्या दृष्टीने ही निवडणूक महत्वाची आहे. लोकसभेमध्ये जर मतदान हवंय तर रोजगार उपलब्ध करून दिलाय असं हे दाखवणं गरजेचंच आहे. पण त्याच्यासाठी भरती घेणं हे कंपल्शन असल्यासारखं आहे. म्हणून सरकारची मानसिकता याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे, तिथे निगेटिव्ह कुठेही मुद्दा नाही. त्याच्यामुळे भरती शंभर टक्के निघणार आणि भरतीची जाहिरात ही साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे, कारण निवडणुका ह्या एप्रिल मे मध्ये असल्या कारणानं फॉर्म भरून घेण्याची प्रक्रिया तरी फेब्रुवारी महिन्यामध्ये शंभर टक्के राबवली जाऊ शकते. ठीक आहे, आता तारीख तर कन्फर्म नाही आहे, आपल्याला कोणाला माहिती नाही आहे, पण एक आपण जो अंदाज वर्तवतोय ह्या सगळ्या प्रकरणावरून आपल्याला दिसतंय. ठीक आहे, दुसरी गोष्ट, सरकारची मानसिकता ह्या पोलीस भरतीसाठी आहे. मराठा समाजाचा भूमिका ही स्पष्ट आहे, कुठलाही विरोध नाहीये, उलट सपोर्टच आहे मराठा समाजाचा, नेहमीच राहिलेला आहे. त्यांचं जर आंदोलन बघितलं आपण तर पहिल्यापासून अगदी सरकारला सुद्धा कायमस्वरूपी सपोर्ट करत आलेला हा समाज आहे. ठीक आहे, बघा तिसरा मुद्दा आहे कोर्टामधील अडचण. तर कोर्टामध्ये अडचण कधी येते, जर वेगळं आरक्षण टाकलं तर. ओके, म्हणजे काही ज्या अराखीव जागा असतात त्याच्यातून वेगळं आरक्षण जर दिलं तर एसईबीसीचं मध्ये दोन हजार एकोणीसच्या बाबतीत बघितलं बघा, मग त्याच्यामध्ये परत लोक कोर्टात गेली, याचिका दाखल झाल्या आणि परत ते मग प्रॉब्लेम क्रिएट झाले, बरोबर. आत्ताचा जो मराठा समाजाची जी भूमिका आहे ना किंवा जी मागणं आहे हे सरळ सरळ वेगळं असं आहे, यांचा वेगळा आरक्षणाचा विषय नाही आहे. ओबीसी मधून आरक्षण मिळावं, विषय मराठा समाजाचा मराठा म्हणून नाहीये. जे ओबीसी नोंदी सापडल्यात म्हणजे जी लोक ओबीसी आहेत त्यांनाच ओबीसी सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट वगैरे देणं या गोष्टीची मागणी आहे, समजतं. त्याच्यामुळे नवीन कुठली अशी भूमिका किंवा वेगळं आरक्षण दिलं अशातला भाग नाहीये, जे आहे ते त्यांचं त्यांना मिळतंय. त्याच्यामुळे इथं कुठं कोर्टात जाण्याची किंवा कुठली कोर्टाची अडचण येण्याची शक्यता अजिबात नाहीये. त्याच्यामुळे भरतीचे जे मार्ग आहेत ते मोकळे झालेले आपल्याला बघायला मिळतात. पण आपण किती त्याच्या बाबतीत तयारी केलेली आहे हा महत्वाचा मुद्दा ठरणार आहे. हे पोलीस भरतीच्या तयारीमध्ये मग मैदानी असो किंवा लेखी असो, तुम्ही किती प्रिपेअर आहात, भरती तर शंभर टक्के येणार आहे, पण तुम्ही त्याच्यामध्ये किती प्रिपेअर आहात हे महत्वाचं राहणार आहे. जर आपण योग्य पद्धतीने जर अभ्यास केला असेल तर आपल्याला लवकरच यश मिळेल आणि याच्यामध्ये येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला अंगावरती वर्दी तुमच्या बघायला मिळेल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.